तुम्हाला सुद्धा बदलापूरमध्ये फिल्मी स्टाईल होळी म्हणजेच रंगपंचमी एन्जॉय करायची आहे का? मग अर्थातच उद्या म्हणजेच चौदा मार्च रोजी आपल्या बदलापूर शहरातील युवा नेते रोहन पाटील यांनी आयोजित केला आहे युवा रंग. त्याच्यामध्ये त्या माध्यमातून आपण खेळणार आहोत रंगपंचमी. हो, अगदी बरोबर ऐकलं. माझ्या मागे जो सेटअप तुम्ही बघत आहात, एक नंबर सेटअप करण्यात आलेला आहे. फुल टू धमाल इथे होणार आहे उद्या. आणि हिंदी आणि मराठी बिग बॉस मधले भरपूर असे कलाकार तुमच्या भेटीला उद्या येणार आहेत या कार्यक्रमाच्या माध्यमातून. संपूर्ण माहिती काय असणार आहे ते आपण नुकतेच घेणार आहे. त्यापूर्वी कलाकार कोण असणार आहे तुमची सुद्धा एक्साइटमेंट अर्थातच असेल. तर शिव ठाकरे आपण सगळेच ओळखतो, त्याचबरोबर जान्हवी आपण तिला कसं विसरू शकतो. तर जान्हवी किल्लेकर सुद्धा उद्या आपल्यासोबत रंगपंचमी खेळण्यासाठी येणार आहे. अजून काय पाहिजे? तर पूर्ण संपूर्ण माहिती काय आहे, आयोजक आहेत आपल्यासोबत रोहन पाटील सर, त्यांच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार सर, कशी माहिती द्याल, कशी तयारी करण्यात आलेली आहे?
नमस्कार. पहिले तर मी तुमच्या माध्यमातून जेवढे जेवढे बदलापूरचे माझे युवा मित्र आहेत, माझ्या आई बहिणी आहेत, माझे भाऊ आहेत, त्यांना सगळ्यांना इन्व्हाइट करतो की यांनी उद्या नक्की आवर्जून यायचं आहे. तुम्ही नाराज होणार नाही याची गॅरंटी आम्ही घेतलेली आहे, तुमच्या सेफ्टीची गॅरंटी आम्ही घेतलेली आहे. म्हणून तुम्ही इथे उद्या सकाळी नक्की नऊ पासून आपला कार्यक्रम सुरू होणार आहे, तर तुम्ही नक्की लवकरात लवकर या आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवा. आणि मॅडम तुम्हाला बोलायचं, मी युवा नेता नाहीये, मी तुमच्या सगळ्यांचा मित्र म्हणून तुम्हाला इन्व्हिटेशन देतोय, एक भाऊ म्हणून सगळ्यांना इन्व्हिटेशन देतोय.
खरं तर जनतेची एवढी काळजी घेतात म्हटलं आणि त्याचबरोबर युवा लोकांची जर काळजी घेतात, आमच्यासाठी नेत्यापेक्षा तुम्ही कमी नाही आहात. कशा पद्धतीचं सुरक्षाच्या दृष्टीने कशी काळजी घेण्यात आलेली आहे?
सुरक्षेच्या दृष्टीने तर आम्ही पहिलं प्रायोरिटीज त्याला दिली आहे की इकडे येणारे सगळ्या माझ्या आई बहिणी असतील तर होळी बोलल्यावर खूप लोक दारू वगैरे पिऊन येतात, पण आम्ही जे दारू वगैरे पिऊन जास्त त्यांची स्थिती चांगली नसेल त्यांना रिक्वेस्ट करून परत पाठवणार आहे. चांगले ह्या कार्यक्रमाला कुठे गालबोट लागू नये म्हणून यासाठी आम्ही माझी टीम म्हणजे आमचे क्रूच तुम्ही कमसे कम दीडशे दोनशे आमचीच लोक आहेत, सगळे युथ आहेत आणि सगळ्यांची मित्रमंडळीच येणार आहे. आणि आम्ही पंधरा बाउन्सर्स, फिमेल बाउन्सर्स, अजून जे जे सेफ्टीसाठी करायचं आहे ते आम्ही पूर्ण केलेलं. म्हणजे तुम्ही फक्त तीच सेफ्टी नाही तर इतका ऊन असणार आहे, तर उन्हामध्ये कोणाला हीट स्ट्रोक सारखा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून पाणी किंवा कूलर, फॅन्स हे सगळ्या गोष्टीचं आम्ही इकडे अरेंजमेंट केलेली आहे, जेणेकरून कोणाला उन्हाचाही त्रास होणार नाही.
बरोबर. बदलापूरमध्ये पहिल्यांदाच एवढा मोठा उत्सव एवढ्या मोठ्या लेवलचा बघायला मिळतो आहे. कशा अडचणी आल्या आणि कसं वाटतंय आज की एवढा मोठा उत्सव उद्या पार पडणार आहे?
नाही नाही, तुमच्या आशीर्वादाने माझ्या मित्रांच्या सगळ्यांच्या प्रेमाने काहीच अडचण आली नाही आणि एकदम छान अरेंजमेंट. माझ्या मित्रांनी मला खूप सपोर्ट केलाय. फक्त मित्रांनीच नाही तर पूर्ण बदलापूरच्या युवाने, पूर्ण युथ माझ्या मागे एवढ्या ठामपणे उभा आहे. प्रत्येक जण मला सारखा मेसेज करतोय, स्वतः त्यांनी प्रमोट करताय, स्वतः इन्व्हाइटी म्हणून सगळ्यांना इन्व्हिटेशन देत आहेत. आणि या गोष्टीचा मला खूप आनंद आहे की एका युवाच्या मागे सगळे त्याचे भाऊ, त्याचे मित्रमंडळी उभी आहे.
कशी असणार आहे रूपरेषा उद्याच्या कार्यक्रमाची, किती वाजेपासून सुरुवात असणार आणि कसं आहे?
उद्या आपला कार्यक्रम नऊ वाजता सुरू होणार आहे. आम्ही तर इथे सात साडेसात वाजल्यापासूनच येणार आहे, पण आपला कार्यक्रम नऊ वाजता सुरू होणार आहे तर दोन वाजेपर्यंत चालेल. दोनच्या नंतर किंवा ते पीक आवर्स असतो हीटचा, म्हणून आम्ही जास्त उन्हामध्ये कोणाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही तो थोडा टाइम लिमिट ठेवलेला आहे की दोन वाजेपर्यंत आपण सगळं आवरू.
तर डीजे धमाल असणार आहे, डीजे मस्ती असणार आहे, काय बोलाल?
डीजे आम्ही नामचीन डीजे मागवलेले आहेत, म्हणजे अमृतसरवरून, काश्मीरवरून, मुंबईचे नामचीन डीजे आहेत. माझा मित्र आहे अनय माळी. अनय कुठे? अनय माझा मित्र आहे अनय. अनयला तुम्ही बघितलं असेल अटल संध्याला सुखविंदर सिंग बरोबर त्यांनी परफॉर्म केलेलं आहे. म्हणजे मोठे मोठे सेलिब्रिटी सेलिब्रिटीज सोबत तो परफॉर्म करत असतो. आणि ही आयडिया त्याचीच होती की दादा आपण एक आपल्या बदलापूरच्या लोकांना किंवा पूर्ण युवाला एक एंटरटेनमेंटचा एक सोर्स इथे दिला पाहिजे. होळीला आपली लोक जातात कल्याणला, मुंबईला, वाशीला जातात, दोन दोन हजार रुपये, हजार हजार रुपये भरून एंट्री घेतात.
अगदी बरोबर.
तर ते कशाला हे सगळं अवॉइड करण्यासाठी की लोकांना एवढा त्रास नको म्हणून आम्ही ठरवलं की इकडेच आपण सगळे अरेंजमेंट करूया त्या लेवलची.
कशी झाली आहे तयारी, सगळी झालेली आहे, काय बोलाल?
हो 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 एकदम व्यवस्थित तयारी झाली आहे. अजून थोडीशी बाकी आहे, पण आमची पूर्ण मंडळी रात्रभर जागून तयारी करून घेणार आहे. आणि उद्या तुम्ही विचारत होते की सेलिब्रिटीज, तर सेलिब्रिटीज आमच्या इथे शिव ठाकरेचे बिग बॉस फेम आहेत, अजून खूप सारे ते रियालिटी शोजमध्ये गाजलेले व्यक्तिमत्व आहेत ते, जान्हवी किल्लेकर, अजून रील स्टार्स नामचीन महाराष्ट्रातले, भारतातले नामचीन रील स्टार, बदलापूरचे जे होतकरू रील स्टार, आता नवीन नवीन जे रायझिंग स्टार्स आहेत ते ते सुद्धा येणार आहेत.
हा जान
ते तर स्वतःहून आम्हाला फोन करून बोलले दादा आम्हाला यायचं तुमच्याकडे. आम्ही त्यांना सांगितलं मोस्ट welcome. तो सो ते सगळे इकडे असणार आहेत आणि सगळे आपल्यासोबत होळी सुद्धा खेळणार आहेत आणि फोटो सुद्धा काढणार आहेत. म्हणजे असं स्टेजवरती परफॉर्म करून जाणार नाही. आम्ही त्यांना रिक्वेस्ट केले की आमच्या सगळ्या मित्रमंडळीबरोबर तुम्हाला फोटो काढायचा आहे.
छान. अर्थात सगळेच एक लाख दर्शक तुम्हाला बघत आहे, भरपूर अशी गर्दी उद्या होणार आहे. कसं आव्हान कराल सगळ्या दर्शकांना?
पहिले तर तुम्हाला मी thank you बोलतोय की तुम्ही इतक्या लोकांपर्यंत आम्हाला पोहोचवताय. तर मी तुमच्या माध्यमातून सगळ्यांना एकच आवाहन करेल की जास्तीत जास्त संख्येने या आणि या कार्यक्रमाला नीट आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा. आणि कुठेही माझी विनंती आहे की नाईन्टी नाईन पर्सेंट लोक सगळे नीट येतात, पण एक पर्सेंट कोणीतरी असे थोडेसे येतात, त्यांना पण मला हात जोडून त्यांना विनंती आहे की असं गालबोट लागेल असं काही करू नका. धन्यवाद.
तर आपण आलेलो आहोत त्रिमूर्ती लॉन्स आणि इथे होणार आहे उद्याचा भव्य दिव्य असा मोठा महोत्सव. जर आपण बघितलं तर सगळेच मित्रमंडळी इथे सोबत आहेत आणि छान अशी तयारी सुद्धा सुरू आहे. इथे सुद्धा बघूया आपण, संपूर्ण तयारी मस्त धूमधडाक्यात सुरू आहे. आणि तुम्ही सुद्धा या उद्याच्या दिवशी नक्की या, कारण तुम्हाला जर धमाल करायची असेल, मज्जा करायची असेल, अनेक अशा कलाकारांना भेटायचं असेल तर ही संधी मला नाही वाटत तुम्ही कधी मिस करणार आहात.
तर मग तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. लवकरात लवकर हा व्हिडिओ फॉरवर्ड करा, कारण आता वाजलेले आहेत सव्वा सात. तुमच्याकडे फक्त काही वेळ शिल्लक आहे, कारण उद्यापासून हा कार्यक्रम सुरू होणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, कुठलीही फी तुम्हाला इथे नाही द्यायची आहे. मग अजून काय पाहिजे, वाट कसली बघायची? आत्ताच या लवकर. आत्ता म्हणजे आत्ता नाही तर उद्या या, मस्तपैकी तयारी करून या, कारण तुम्हाला सेल्फी वगैरे सुद्धा घ्यायला मिळणार आहे कलाकारांसोबत. पुन्हा एकदा लोकेशन बघूया आपण. तर हा आपला त्रिमूर्ती लॉन्स आहे. आता सध्या इथे तयारी सुरू आहे, त्यामुळे अं, होऊ शकतं की आपल्याला स्पष्टपणे बघणार नाही, पण जर इकडे बघितलं ना आपण तर मोठा स्टेज हा परफॉर्मन्ससाठी रेडी होतो आहे आपल्या कलाकारांच्या. जर साईडने बघितलं तर मस्त लाइटिंग वगैरे दिसते आहे. मग तुम्ही ही संधी मिस करू नका आणि उद्याच्या दिवशी तारीख लक्षात असू द्या, चौदा मार्च म्हणजेच आपला होळीचा सगळ्यात मोठा फेस्टिवल बदलापूरमध्ये होणार आहे, अं, त्रिमूर्ती लॉन्सवरती, बदलापूर ईस्ट, कात्रप. धन्यवाद.